मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की ही मंडळी चाललेत तरी कुठे? थांबा, तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सगळं सांगतो. व्हिडिओ चालू करण्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. नमस्कार मंडळी, मी राज कालेकर, तुम्ही पाहतात royal kokani boy. असे नव कोकणातले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर मी सांगतो आज आम्ही चालत कुठं. मंडळी, आज आहे सचणी. सचणी तुम्हाला म्हणजे माहीतच नसेल तर तुम्हाला सांगतो, सचणी म्हणजे कवाल तोडणी. कोकणाच्या माणसांना बरोबर माहिती आहे ही कवाल तोडणी म्हणजे काय. तर ही पारंपरिक पद्धतीने केली जाणारी सचणी. ह्या सचणीमध्ये काय होतं ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही विचार करत असाल की हे पानाचे विडे मांडून काय करतायत. ही आहे प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने केली जाणारी सचणी.
पाटी पाटी
कोकणातील माणसांना बरोबर माहिती आहे सचणी कशा प्रकारे केली जाते. ही पारंपरिक पद्धतीने केली जाणारी सचणी म्हणजेच कवाल तोडणी.
गाडी लावलेली आहे तिथं.
ही सचणी परंपरेनुसार नवीन मानकरी करत असतो. तर ही परंपरा जपण्यासाठी ही व्हिडिओ बनवत आहे. ही परंपरा तुमच्या गावात चालते का हे कमेंट करून नक्की कळवा आणि ला चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करायला नक्कीच विसरू नका.
ही व्हिडिओ पुढच्या
पुढच्या पिढीपर्यंत जायला पाहिजे म्हणून मी ही व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे.
दिसू नको. हे जरा व्यवस्थित हात कर.
हे झालं बांबू वरती.
पूजा कर, पूजा कर. किरण, पूजा कर आधी. तू तिकडं व्यवस्थित बस, पूर्वेकडे तोंड कर.
पूर्वेकडे तोंड कर.
हा, तिथं बस. हा.
कोकणातील कवाल तोडणी ही होळी शिमग्या सणापूर्वी म्हणजेच जानेवारी फेब्रुवारीत केली जाणारी पारंपरिक शेतीपूर्वक प्रक्रिया आहे, ज्यात रानातून झाडांच्या फांद्या तोडून आणल्या जातात.
अरे हे किरण, आबीर बिरावर विड्यावर नारळ ठेव ना.
या फांद्या शेतात किंवा बागेत पसरून सुकवल्या जातात, नंतर जाळल्या जातात, ज्यामुळे जमिनीला नैसर्गिक खत मिळून सुपीकता वाढते आणि होळीसाठी सरपणही मिळते.
नारळावर विड्यांवर चारी पाचच्या ती सुपारी खाली आली. आधी पाण्यात शिंपडायचं आणि नंतर हे करायचं.
साधारणपणे जानेवारीच्या मध्यापासून ते फेब्रुवारीच्या सुरुवातीपर्यंत उन्हाळा सुरू होण्यापूर्वी ही प्रक्रिया चालते.
हो.
रानातून विशिष्ट झाडांच्या कोवळ्या फांद्या तोडल्या जातात.
प्रत्येक वर्षी विड्या वड्यावर सगळ्या मेळ कर.
या फांद्या सुकवून नंतर कुजून शेतात पसरवल्या जातात किंवा जाळल्या जातात.
थांब, आधी आबीर गुरा सगळ्या विड्यांवर ठेव.
या प्रक्रियेमुळे शेतातील माती पोत सुधारतो, सूक्ष्मजीवांची वाढ होते आणि शेती सुपीकता वाढते.
चिमटून टाक, चिमटून टाक सगळ्या सगळ्या.
तसेच हे लाकूड होळीच्या उत्सवात सरपण म्हणून वापरले जाते. ही कोकणच्या गाव जीवनातील एक महत्त्वाची परंपरा आहे, जिथे निसर्ग आणि शेती यांचा संगम पाहायला मिळतो.
एक एक विड्यावर वगैरे सगळ्या आणलेले आहेत, थोडेसे लावून लावतो.
सहसा गावकरी एकत्र येऊन आणि आपल्या शेतासाठी करतात. हे कोकण संस्कृतीचे आणि निसर्गाच्या सानिध्यात घालवलेले एक खास परंपरेचे प्रतीक आहे.
महादेव आलाय. हं, ठेव फुलं सगळ्यांना. महादेव आहे तो. या या.
मंथन कुठे गेला?
नंतर झोपला असेल. काहीतरी कार्यक्रमात गेला होता ना. हा हा हा. तांदूळ दे सगळ्यांना. हं. ते दे संकेत, दे सगळ्यांना तांदूळ दे.
हॅलो, हा बोल. वाड्या बसली ये.
हो माझ्या
आज उद्याचा घेऊन गेला मला. हो ये. तो बोल, म- तो काय मंथन गेला मधल्या वाटेने पुढं.
केंबा मामा फरसा म्हसोबा ह्या प्रतिवर्षाप्रमाणे ही सचणी केली जाते. त्याप्रमाणे नारळ पानाचे विडे वगैरे मांडलेले आहेत. तुझा मानठाण ठेवलेला आहे. ते झाडावर चढणाऱ्यांना वगैरे
हातीबाई सांभाळ,
हातपाय सांभाळ आणि त्यांच्या पाठीवर सादर असून रानात फिरणारे लोक <laughs> फिरणारे
काही दाखवू नकोस.
जरा बोलू दे त्यांनाच बोलू दे, मग लिंक तुटते त्यांची.
असतात, त्यांना सुखाचे सांभाळ आणि मान करायला सुद्धा चांगलं होऊ दे. त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, ते पाठीवर साधारण सुखाचे. हर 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 महादेव.
आणि तुझी सेवा चांगली आपली अशीच करून घे.
हं.
करून घे. नाही नाही,
हा.
त्याला बिघडवला आहे आहे कुठं?
साईड मारतो तुमची.
हा कोची बाग चमकती आहे माझ्यासारखी.
नाही?
ए ताने जायचं का? चला.
या बरं, धन्यवाद.
चला.
<laughs>
चला मंडळी, ही व्हिडिओ इथेच संपूया. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा रॉयल kokani boy.
हे बघा एकदा हा कसा
आपल्या चॅनलवर नवीन नवीन ब्लॉग आणि व्हिडिओ येतच असतात, तर बघायला विसरू नका.
हा इकाना हे हा इकाना ह्या शेताच्या इकाना असा
मित्रांनो, जाता जाता एकच, ही व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करायला विसरू
वाड्यांपर्यंत तोडलं तरी.
बघा, हा पट्टा गेला तर असं वरपर्यंत.
नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.
जो दिसेल लाईन तो कडचा. हं? हा?
पुढे पुढे हे करायचं तुला बी जायला पाहिजे.
<laughs>